मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, जबरदस्त कोकणामध्ये गेली 7-8 दिवस पाऊस जबरदस्त जोरदार लागतोय आणि आत्ता अचानक थांबला आहे. आज थोडं सकाळी ऊन आलं होतं, आत्ता थोडं ऊन कमी झालं आहे, म्हणजे मलभ आहे थोडीफार. आणि आजपासून पेरायला सुरुवात केलीत आपल्या गावामध्ये इकडे सगळ्यांनी. आणि बघा आकाश बघा कसं झालं आहे, एकदम थोडाफार धरलेला दिसतोय पाऊस, नाही तर जोरदार लागायचा, जोरदार भरपूर दिवस झाले जोरदार लागायचं. तर आजचा ब्लॉग ते चालू केला आहे, तर आजच्या ब्लॉगमध्ये सुद्धा शेवटपर्यंत नक्की राहा. फणस बघा कसं वाट बघतायत नुसते. आता काय का कामाचं नाही आहेत आपल्या, कारण झाला पाऊस पडला त्याच्यावरून पाणी गेलंय. आता काय वेळ फणस कोण जास्त खाणार नाहीत. आंब्यामध्ये घरी काय फणस असो आंबे असो, पाणी गेलं की नंतर जास्त खात नाही, ते लवकर लगेच खराब होतात. आता हे पण ह्याच्यावरती पण वरती आहेत बघा, वरती लागलेले आहेत, ते पण काय कोण खाणार नाहीत आता जास्त. तर पाणी गेलं ना एकदा की फल असतं ते खराब होतं, त्यामुळे किडे वगैरे लवकर पडतात त्याच्यावरती. म्हणून पाऊस पडायच्या आधी कोणतंही फल, आंबा वगैरे असेल ना, तर पाऊस पडायच्या आधी विकला जातो, काढला जातो. पाऊस एकदा पडला की त्याच्यानंतर तो आंबा कॅनिंगसाठी काढला जातो, असं असतं ते. तर त्याला जास्त भाव रेट येत नाही, कारण ते फल चांगलं राहत नाही त्याच्यामुळे. तर आत्ता आपण आहोत आज घरी आहे सुट्टी असल्यामुळे, तर म्हणून आजचा ब्लॉग शूट करतोय. तर जाऊया आता, पेरणीला वगैरे सुरुवात झालेली आहे. कोण कोण काय काय कामं वगैरे करतायत बघूया. शेती आता सुकवानंसुद्धा भरपूर सुकवायची राहिलेत लोकांची, कारण साठं आमसाळ वगैरे घातलेली होती ती काय सुकलेली नाही आहेत, तशीच ठेवण्यात आली, कारण पाऊसच आला अचानक, त्यामुळे तशीच राहिलेली आहेत. आणि हे आमची चिल्लर पार्टी मुंबईतून आले, ते काहीतरी गाणं बिणं म्हणतायत, ढोल ताशे वाजवतायत तिकडे. तुम्हाला दाखवतो, काहीतरी गाणं म्हणतात, काय समजत नाही मला काय म्हणतायत, बघूया. धुमाकूळ असतो, धुमाकूळ दिवसभर, दिवसभर नुसता हे आणतात. आणि मी आज सकाळी चालू आहे घरी, तर बघूया. त्यांना अजून भेटलो नव्हतो मी डायरेक्ट, ते बाहेर होते खेळत. मी सकाळी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि इकडे आलो. असं त्यांना माहीत नाही मी घरी आलो, कारण कार्यक्रमानिमित्त आम्ही बाहेर असतो. काय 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 कुठलं गाणं, कुठलं गाणं, गाणं कोणी तयार केलं नाही? रस काय काय
आंबा पिकाला, रस निघाला.
रस प्यायले म्हणलं माय.
हा, रस पिलाय माय.
बोल बोल बोल
रस पिला माय.
बोल बोल.
मोसंबी का रस पिला माय, मोसंबी का रस पिला मोसंबी का.
अं? आता पाऊस कमी झाला म्हणून आम्ही ते बघा काय केलं आहे, इथे भाजी बिजी लावण्यासाठी हे ठेवलेलं आहे करून. ही इथे वांग्याचं झाड आधीच लावलेलं होतं, इथे ते काढले, अर्धी होती ते काढलेली नाही. इथे मोगरा होता, मोगऱ्याचं झाड इथे खूप मोठं होतं, ते आता आम्ही काढलेलं आहे संपूर्ण. मोगऱ्या त्याचा बुंदा दाखवतोय बघा, इथं बुंदा काढून ठेवलेला आहे मोगऱ्याच्या झाडाचा. खूप मोठं वरपर्यंत गेलं होतं ते, आवाक्याच्या बाहेर झालं होतं. आणि आत्ता हे बघा, हे काय सगळे सुकवाना घातला नाही, आता पाऊस कमी झाला नाही. काय गहू आहेत, गहू सुकायला घातलेले आहेत इथे सुकवण्यासाठी, कमी झालाय पाऊस म्हणून. हे बघा इथं पाखरू आलंय. या पाखराला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसाला सुरुवात व्हायच्या आधी हे पाखरू येतं इकडे. चोच बघा केवढी असते त्याची, ते बघा गेला तिकडे. दोन असतात ते बघा, दुसरा पण गेला. पेरणीला सुरुवात झालेली आहे बघा. इकडे आजूबाजूचे सुद्धा चोंडे बघा हे पेरून झालेले आहेत इकडे बघा. हे अशा रीतीने इकडे पेरणी झालेली आहे, तिकडे पेरणी झालेली आहे, इकडे आता चालू आहे. आणि हे क्रिकेटर आहे बघा, हे मुंबईची याडा हे बघा, क्रिकेट खेळतो. हे पेरायला आलो की क्रिकेट खेळायला आलो रे? हा इथे टोक बघ, इथे स्टंप टोक बघ, इथे टोक.
क्रिकेट खेळायला.
काय बोलणार आहे मुंबईकरांना, काय बोलू शकत नाही आणि मी बोलणं सोडून दिलाय.
आणि ती वेदी तिथे आहे लपलेली, बघू शकता तुम्ही.
मी मुंबईकरांना बोलणं आहे ना सोडून दिलाय, मी काय बोलतच नाही. काय करायचं तर रामाचं राज करा.
वेदी ती अ मेहंदी.
तुम्हाला काय सांगतोय मी इकडे, काय करायचं तर रामाचं राज करा, तुम्हाला बोलण्याला सोडून दिलाय आम्ही.
अरे वेदी
समजलं? समजलं काय?
काय असं काय? ये, ये.
हे बघा, हे गावाला बघा, गावाला कसं खत्ताय बघा. मग आणि हे मुंबईची याडा बघा, हे बघा काय बोलणार. झालं आता सुट्टी संपली, बॅग भरा चला आता जाणार ना.
आम्हाला तर भरपूर दिवस आहे.
काय भरपूर दिवस आहे,
आम्ही
चला चला गावाला चला, गावाला नाही मुंबईला चला. इकडे पेरून झालेलं आहे आणि इकडे भाजावल केलेलं ते पेरायचं आहे अजून. पाऊस आजच थांबलाय जरा बऱ्यापैकी आहे बघा.
कसं जरा आकाश भारी वाटतंय, खूप दिवसांनी ऊन पडले, खूप दिवसांनी. पेरणीला सुरुवात कोकणात झालेली आहे आपल्या इकडे अशा रीतीने. आता बऱ्यापैकी पाऊस थांबलेला आहे मित्रांनो. आणि आता कसं एक दोन दिवस पाऊस नाही. काल शूट केला थोडा आणि आज डायरेक्ट चालू केला आजचा व्लॉग. तिथेच थांबवला होता काल, काल शूट करायला जास्त मिळालं नाही. आणि आत्ता पाऊस थांबल्यामुळे कसं झालं आहे की इकडे कार्यक्रम जे राहिले होते, घरभरणी पूजा वगैरे होते, ते सगळे लोक आटपून घेतात. आणि माझ्या मित्राची सुद्धा आज घरभरणी आहे, तर त्या ठिकाणी तर तो ये ये सांगत होता म्हणून आज आलो तिथे. आणि पूजा चालू आहे आणि मला जायचं आहे प्रॅक्टिसला, तर आपण आता जाऊया तिथे पूजेच्या इथे दर्शन वगैरे घेऊया, त्याला भेटूया. आणि आत्ता आलोय, तुम्हाला दाखवतो सुंदर घर बांधलंय त्याने. हे बघा अशा पद्धतीने घर बांधलंय, सुंदर घर बांधलंय, एक नंबर.
नंतर
आत्ता आम्ही घरी आलेलो आहे आणि हे बघा आपली तळी, ते पाणी बघा कसं आहे, एकदम निळं निळं आहे. कोकणातला आपला स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल कोकणातला. आणि इकडून आम्ही आलेलो आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे हे रस्ता काय झाला आहे बघा, असा थोडाफार झालेला आहे. हा इकडे तो आम्ही ऑफ रोडने आलेला, आमचा पुढे रस्ता हायवे एकदम, काय टेन्शन नाही. परवा जरा बिघडला होता, पण आता खडी वगैरे टाकलेली आहे, त्यामुळे आता मनीष भाई आपल्यासोबत आहेत. आणि आपण गेलेलो होतो आणि आपला स्विमिंग पूल आहे ते, तिथून पाणी पहिला आम्ही याच्यामध्ये पोहायचो, तिथून डायरेक्ट येऊन खाली उडी मारायचो. ह्याची लेवल हे कट्टा, आता हे रस्त्याचं काम चालू झाल्यापासून उंची वाढले म्हणून हा कट्टा लेवलला आहे, नाही ते खाली होता, उंच होता कट्टा. असे हे पहिले दिवस तिकडे आम्ही कबड्डी खेळायचो आणि तिकडून येताना इथे पोहायचो. एक वेगळाच आनंद, ती एक वेगळीच मजा असायची आपली. नंतर मग घुमवला नाही होता आम्हाला सगळ्या पोरांना एकदा तळीत पोहता काय 9:30 असा तो विषय झाला होता. असो, आठवणीच राहिल्यात आता. आज गऱ्याची भाजी आहे आपल्याकडे आणि संध्याकाळी या सीझनला काजू गरे चालूच असतात.
ते बघ काजू कसले.
काय काय झालंय?
हो कुठले.
काय झालं त्यांना? काल्या कशा पडल्या त्या?
ते काले ते.
मोड आलेल्या पडलेल्या घेऊन आलो होतं काजू, भरपूर पडल्या काजू, काढायला मिळत नाही, पाऊस आला अचानक, सुकल्या त्या.
काय करू?
हे बंड्याप्पा गाण्याला कधी आणणार इकडं?
अवकाश आहे ना आमचा माणूस मेला.
मग तर संध्याकाळी आज गऱ्याची भाजी खायला.
येणार रे, येणार रे.
होय, तुला माहित, तुला सांगितलं मी, तू येणार असं माहिती आहे.
तो कोणाला कोणाला घरी?
संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचं वातावरण बघा कसं दिसतंय, भारी वाटतंय. आकाश तिकडे सूर्य आलेला आहे आणि भारी वाटतंय इथून. तर आत्ता वरती चाललोय आरवकडे आणि दुर्वा आणि इशू तिकडेच गेलेत. मगाशी ते खेळत होते, आता 7 वाजले तरी अजून आंघोळी नाही आले. त्यांना आणतो शेपटावीत आणतो चांगला. थांबा. दिवसभर मुंबईत आल्यापासून धिबीड का घातला नाही, इकडे मज्जा आहे. आता सुट्टी संपेल त्यांची, आता मुंबईला जातील ते. तुला आंघोळ नाही करायची?
नाही करायचे, नाही करायचे.
आंघोळ नाही करायची तुला?
काय करशील?
चल घरी चल.
मी काय येऊ? माझी मर्जी, मी काय येऊ?
आई ते बोलवलं, लवकर चल.
नाही. अरे मला झुलतोय. अशी लावणी करू का?
काल्या बघ, काल्या दिसतोय का बघ, दिसतोय.
ए
दात तेवढं दिसतोय म्हणतो, म्हणतो दात तेवढं दिसतोय. कुठे गेली दुर्वाने गेली? हा हो बापाजी. त्यांना काय खाणार आहो? होय
नाही पाळणार आहे.
पालणार आहे, कायची पालणार आहे? तुम्हाला घरात पाळली नाही नशीब समजा, चामटे पालतात आहे. ते सोड त्यांना, उगाच कशाला ठेवलं उगाच.
कसं छान आहे तुम्हाला.
परत सोडायचंय.
खायला नाही.
त्या घरातल्या गोड्या पाण्यात मरणार आहेत ते, मरणार आहेत ते, गोड्या पाण्यात राहत नाही ते.
हा तर खाऱ्या पाण्यात मम्मी
खाऱ्या पाण्यातले प्राणी गोऱ्या पाण्यात राहतात होय?
नाही, त्याला सांग, ह्यांनी पहिले सांगितलं होतं मासे पकडूया म्हणून.
काय मासे उघडूया सोडा त्यांना, मरणार आहेत ते, ते गोड्या पाण्यात.
मी मीठ टाकणार होतं ना खारं पाणी
काय मीठ टाकल्यावर खारं पाणी होतं? अरे काय खुला आहेस का तू? मीठ टाकल्यावर खारं पाणी म्हणजे काय सांगू तुला?
विधी खाली सांगितलं.
अरे देवा, काय सांगणार? मीठ टाकल्यावर खारं पाणी होतं?
ते मरतात.
तू कधी जाणार आहेस मुंबईत?
मला काय माहित.
अरे पप्पाला सांगायला लवकर न्यावं याला मुंबईत. हा काहीतरी सांगतोय,
न्यूटन फेल झाला आता.
काय बोलणार? मीठ टाकल्यावर म्हणतो खारं पाणी होतं. अरे बाबा मरणार आहेत त्यांना सोडा खाऱ्या पाण्यात, नाही तर मरतील ते लवकर, समजलं?
अरे बघ इकडे कुर्ला पण. हो खारं पाणी सोडा आता.
हे चल बोलवणार नाही आंघोळीला, त्यांना आणलंय घरी घेऊन. चल आंघोळ करा, चल लवकर, चल तू पण चल लवकर.
अरे उचलून घ्या ना, अरे उचलून घ्या ना, घे घे घे.
उचलून काय लहान आहेस तू? म्हणजे
हा हा
वजन बघ किती, एवढं घोडे झालं तुला समजतंय? दिवसभर खेळताव. हा, दिवसभर खेळताव.
दादा पाय लागला.
जड झालं बाबू,
जड, एवढं जड.
एवढं जड म्हणजे किती जड झालं आहे बघ. आंघोळ करायला नको, काय नको.
ए, लोकांची झाडं काय तोडते? हे बघा, मी फुल घेतो.
फील घेते. चल आता इथं उतर.
नाही.
ए, उतर.
नाही, माझ्या चप्पल नाही आहे.
चप्पल नाही ते का घाण लागत नाही. आता इथं उतर.
अजून.
हा, इथं सुकायला टाकलेलं आहे बघा नारळ, ओले नारळ फोडून सुकायला टाकलेलं आहे. पाऊस आता सध्याच हा झालाय ना, मुंगे आले त्याला. ते शेजाऱ्यांच्या आमच्या ठेवतो इथं वर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कालसुद्धा शूट केला, आजसुद्धा शूट केला ब्लॉग. पूर्णपणे एकाच दिवसाचा शूट करता नाही आला मला. आणि आता पाऊस थांबलेला आहे बऱ्यापैकी, पेरणीला सुरुवात झालेली आहे आणि काही काही लोकांनी पेरणी केली नाही. आत्ता पाऊस आज काल थोडा थोडा होता, आज अजिबात म्हणजे पूर्ण गेला आहेच पाऊस आता. म्हणजे आता लागून गेला असं वाटतंय. आता 8-10 दिवस तरी येणार नाही पाऊस. आणि लोकांची सुकवानं वगैरे खूप सुकवायचे राहिलेत बाकी, ते सगळे लोक आता सुकवत आहेत, असं चालू आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपला मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.